हाय सगळ्यांना.
तर हाय सगळ्यांना, तर राम राम, गुड मॉर्निंग आणि गुड इव्हिनिंग.
हम्म.
तर असू द्या म्हणलं एक शुभ मुहूर्तावर एक भाषण ठोकणं गरजे गरजेचं आहे आणि भाषण हे केलंच पाहिजे. होय मामा, भाषण हे केलंच पाहिजे.
हा, केलंच पाहिजे.
तर आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे आपला. आणि आपलं हे जे दिसतंय हे आपण भूमी भूमिपूजन करण्यासाठी आलेलो आहे. भूमिपूजन म्हणजे आपण इथे एक इमारत बांधतोय. इमारत म्हणजे एक मोठा गोजीबाव करतोय. गोजीबाव म्हणजे इथे एक स्ट्रक्चर तयार करतोय आपण, असं म्हणलं तरी काय हरकत नाही आहे ना मामा. म्हणजे एक शेड मारतोय आपण बिझनेससाठी.
आता इमारत तिकडं गजीबाव गजीबाव शेडवर आलं.
हा, म्हणजे सोप्या भाषेत आपण एक ह्याचं शेड मारतोय. ते कशासाठी चाललंय आपल्याला तुम्हाला म्हणलेलं आहे खुश खबर आहे. तर आहेत मामा आल्यात, कसं घरी कोणच नाही, आमची आई पण नाही, बापू नाही, तर दादा नाही, कोणच नाही.
हम्म.
आणि मुहूर्त आजचा आहे आणि आताचा मुहूर्त आहे. आता ह्या मुहूर्तावर कसं उद्याच्याला आली काय आली
हम्म.
एखादच महाशिवरात्र
उद्याच्याला एखादच, परवा दिवशी आमोशा, आणि आमोशा झाल्याच्या नंतर भूमिपूजन करत नाहीत. म्हणजे थोडक्यात मला सांगितलंय आणि त्याच्यानंतर हे करत नाहीत, काय करत नाहीत, पाया
हां, ओके.
की ह्याच
वगैरे खांदत नाहीत. तर आजचाच मुहूर्त आहे, आजचाच दिवस आहे, मग मुहूर्त काय सोडायचा नव्हता म्हणून जरा लवकर आलो आणि लगेचच्या लगे कामावून आलेले लगेच हे आपलं स्ट्रक्चर चालू झालं.
हं.
पुन्हा आल्यानंतर कसं हे केलं आम्ही, साफसफाई केली, आखणी केली.
लेवल
आता मस्तपैकी कुठं कसं काय करायचं सगळं नियोजन झालं. तर आता नियोजन म्हणजे हे तर आपण अश्विनीला एक बिझनेससाठी मोठं तुम्हाला सांगितलं तसं बिल्डिंग बांधतोय आणि त्याच त्याच्याच बरोबर आपण हे पण करतोय, काय एक गाडी पार्किंग, त्याच्यानंतर मोहरं वसरी आणि एक मोठं स्ट्रक्चर. स्ट्रक्चर म्हणजे किती पंचवीस बाय तेराचं करतोय आपण, है ना मामा?
हम्म.
योग्य होतंय ना?
योग्य.
हा, म्हणजे रूम करतोय पण डबल मजली करतोय, सिंगल मजली नाही.
रूम करता येईल.
आपल्याला डबल मजलीचा लय नाद आहे,
म्हणजे इथं खुळच जाय ना यांच्या डोक्यात.
खुळच आहे नाही माझं. आणि इथं कसं खाली हिचा बिझनेस राहील आणि वरती हिचं मटेरियल राहील, म्हणजे जे तयार केलेलं आहे ते कच्चा माल राहील. त्याच्यामध्ये एक आपण ऑफिस करतोय, एक छोटंसं ऑफिस. तो प्लॅनिंग आहे माझ्या डोक्यात आहे, ते मी साक्षात अवलंबून म्हणजे साक्षात उतरेन त्यावेळेस तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात येईल. तर ह्या गोष्टीवर रेशमा वहिनीला बोलवलंय. रेशमा वहिनींची आमची वाट बघतोय आम्ही. रेशमा वहिनी काय येईनात,
येते येते.
हम्म.
त्यांचं काम चाललंय. आणि दुस आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता खूप जणांना विचार पडेल पैसे कुठून आलं.
मावश बाईला आवाज देतात
होय मामा, हे पण सांगणं गरजेचं आहे.
हम्म.
पैसे कुठून आलं, कुणी दिलं, कसं दिलं, हे पण थोडक्यात सांगून टाकणं गरजेचं आहे.
गरजेचं.
हा, ह्यांच्याकडे बघितलं म्हणजे असं नाही काय असं खरं ती खरं ते आपलं असतं जसं आहे तसं.
मग काय?
तर गपचिप सांगतो ना, हाऊस सांगतो.
मोठ्याने सांगा की काय असतं त्यात.
तर काय झालंय माहिती का, सग मोठ्याने सांगू
किती किती भाव खाताय, किती नाटक करताय.
नाटक नाही आले का नाही वहिनी? वहिनी
इथे इथे
ठीक आहे, येतात वहिनी.
तर ते पलीकड माग घर दिसतंय का तुम्हाला?
तर हा घर दिसतंय, हे कुठं बांधतोय ती पण दावलं पाहिजे. हे असं घर आहे. अनुष्का तिकडे जा, तिथे जा, पलीकडे जा, जा पलीकडे दाव.
हम्म.
आम्ही दारातच करतोय. दारात पण असं थोडं पटांगण ठेवलंय, लगीन कार्य यात आले का हा असं हा.
कार्यक्रम असा अडचण नको जास्त.
तर आम्ही करताना नियोजनच करतोय. मी झाडं नव्हती लावली, का नव्हती लावली, पुन्हा इथं जे सी बी ट्रॅक्टर, होय मामा, प्रत्येक गोष्ट फिरायची होती, पुन्हा झाडं तोडायला लागली असती, सगळ्या गोष्टी झाल्या असत्या. दारामध्येच असं सत्तर फूट अंतर ठेवूनच इथं गजुबा तयार करतोय, जेणेकरून कार्य मोर पेवर ब्लॉक टाकायला लागते ना आपल्याला, गाडी फिरवायला कमीत कमी दहा पंधरा गाड्या लागल्या पाहिजे पाहुण्या रावळ्यांच्या. त्याच्यानंतर असं गार्डन झालं पाहिजे. सगळं नियोजन करून वहीवर आखणी करूनच इथं पाया खांदायचं ठरलंय. आणि इथे एक छान टेक्चर येणार आहे, जसं घर छान झालं. पण हे कौलाचं नाही करायचं, पत्रा मारायचा आहे, कौलाला लय पैसे जातात. होय मामा, एकदम साधं करायचं आहे. तर आपल्याला पैसे कुठनं आलं हे पण सांगणं गरजेचं आहे. तर सांगतो थोडक्यात, आम्हाला म्हणजे मला माझ्या नावाने एक घरकुल मिळालंय. म्हणजे मला एक लाख पंचवीस हजार रुपये मिळणार आहेत. किती? एक लाख
दोन लाखाचं घरकुल आहे.
नाही नाही एक लाख पंचवीस, ती स्लॅबचं नाही मिळालं, साधं मिळाले.
स्लॅबचं.
तर घरकुल मिळाले, एक लाख पंचवीस हजार रुपये येणार आहेत अकाउंटला. तर असं नियोजन झालं की एक लाख ते पंचवीस हजार येणार आहेत. त्याच्यामध्ये आणखी आपण एक लाख पंचवीस टाकायचं आणि एक सुंदर असं नियोजन करायचं, एक सुंदर असं बिझनेससाठी एक स्ट्रक्चर उभा करायचं, जेणेकरून त्या अडीच लाख रुपयामध्ये इथं मोठा गजुबा आपण चार महिन्यात तयार करणार आहे.
ट्रॅक्टर आणला त्यांनी, ट्रॅक्टर आणला.
कसं हे एक लाख पंचवीस हजार तर मिळतीलच, पण आपल्याकडलं पण एक लाख पंचवीस हजार टाकायच्यात मला. आणि त्या घरकुल त्या घरकुलच्या पैशात एवढं मोठं स्ट्रक्चर होत नाही. पंचवीस बाय तेराचं हे तुम्हाला पण माहिती आहे, डबल मजली करायचं हे काय होत नाही. पण त्याच्यामध्ये मी एक लाख पंचवीस हजार टाकणार आणि असं मस्त असं तयार करणार इथं. आणि आमचं झालं नियोजन. चला कसं करायचं,
भाषण संपलं, काय वाजवू का आम्ही?
काय टाळ्या वाजवा, भाषण संपलं.
हे घे चल.
चला, तर तुम्हाला सांगणं गरजेचं होतं.
तुझ्या तुझ्या हात ज्ञान तांबूर पाणी लागतं.
तांबे नाही आणला अश्विनी, अरे काय तुझा कटा आला का तांबेच नाही आणला?
लक्षच नाही.
हा नाही नाही, कसं तुम्हाला सांगितलं पाहिजे, कोणती गोष्ट लपवली नाही पाहिजे.
नाही आले घरकुल, आता घर बांधल्यावर घरकुल आले या.
पाया खांदायच्या आधी मी जे असेल ना ते खरं सांगणार. पाया खांदायच्या आधी मी स्पष्ट सांगतो, आपल्याला घरकुलचं पैसे एक लाख पंचवीस हजार आणि अकाउंटला पंधरा हजार पण माझ्या जमा झाले.
हम्म.
हां, पंधरा हजार झाले.
हम्म. ये येल काय ती?
आणि आमच्या रेश्मा वहिनी
गुळवेल.
हा गुळवेल.
नाही नाही,
म्हणजे रेश्मा वहिनी पण आहेत
मग
गुळवेल नाही.
आणि त्यांचं पण आम्ही उद्घाटन आजच करणार आहे.
गुळवेल असं ओढलं तरी लगेच हे नाही, वेगळंच आहे.
त्यांचा पण पाया आजच खाणं खाण्याचा आहे ना वहिनी, आजच मुहूर्त आहे.
हो आणखी जार मधलं हो.
तर रेश्मा वहिनींच्या सुद्धा घराचा पाया आहे, म्हणजे एक रूम काढायची, त्यांच्या पण घराचं आज उद्घाटन करायचंय.
बरं का, शिव वेल एवढा काढू नका, असंच राहू.
काय
बर,
गुळ गुळवेल आहे ना?
नाही नाही,
मग
नाही नाही ते
वेगळंच आहे काहीतरी,
वेगळंच आहे.
औषधाचं वनस्पती.
वनस्पती का ती?
वेगळीच आहे, गुळवेल नाही.
हम्म गुळवेल नाही गुळवेल.
बरं ठीक आहे, ते तसे ठेवू की आपल्या घरावर असं टांगू,
सांगू
हां,
गजबा करू, त्याला काय असतं.
काय ती वरच पळतो तेव्हा कुठपर्यंत गेलाय.
तर असून द्या, खरं बोललेलं चांगलं असतं होय मामा. दुसरे कोण काय एखादा म्हणायचं तुम्हाला घरकुलाचं पैसे आले
आता काय का नाचते तू होय ग?
हां
तर तुम्ही खोटं बोलला असं व्हायला नको.
मी म्हणलं फोनच आला तिकडे गेलता म्हणलं.
नाही
हा आली.
नाही, तू तू होत पाणी भरले.
हम्म, पूस.
हा तर पदूर घ्या आणि आमच्या पहिला मान हा
हो का आता काय म्हणलाय वधूर.
पदूर घ्या वहिनी.
ठरलं.
अहो मुहूर्त आहे, अहो पदूर डोक्यावर घ्यायचा असतो.
बरं असून द्या.
हा आता हाय की, थांब की इथं खाली.
रेश्मा थोडा दरड घेतला तर काय फरक पडेल नाही ग तुला?
अहो वहिनी दोन, बरं ठीक आहे, हा, चला
काय बस ट्रॅक्टर काय
काय करायचं?
डोक्यावर पदूर घ्या. हा ठीक आहे,
तुला खांद्या कडेला घेतल्यावर बरं वाटतं का?
ए तांदूळ नाहीत का? का तांदूळ नाहीत लागत?
धन धन आहे धनाला
दोन आहेत की.
काय माहिती तांदूळ लागतात का नाही मलाच माहिती.
हा नाही
आणि कसं वाटतंय तुम्हाला नियोजन माझं? आणि काय नाही, आपल्याला ते सव्वा लाख मिळालेत आणि त्याच्यात आणखी सव्वा लाख टाकले आणि
मस्त आहे.
तीन उदबत्त्या नसतात लावायचेत का? दोनच लावायचे.
आणि आणि आमच्या घरात मान हा आमच्या रेश्मा वहिनीला दिला मित्रांनो सुरुवातीचा.
उदबत्ती एकच.
कसं गुन्हे बाय आहे, काम करणारे बाय आहे आमच्या घरात.
हम्म
मोठी ना ती.
आणि सगळ्यात मोठं एकमेव म्हणजे आमची रेश्मा वहिनी. काडीपेटी संपू नका वहिनी, म्हणजे वाद झालं.
माझ्यातनच आणलेले.
हा दोन लावा की,
नाही
दोन लावा वहिनी, एकच का?
नाही नाही, पुढे पुढे. हां
गाड्या काय वाटते ते
रस्त्यात काम चालू आहे.
कुठले
त्या
तिथलं नाही चालू.
कोण चालू केले? कोरण
पोरांनी, माणसांनी
म- मशन गव्हाची रस्त्याला उभा राहून राहून गेली आली.
नाही म्हणजे सरकारने केलंय का दुसऱ्या कोण्या? कुणाच्या? आपल्या का बरं?
हम्म. पैसा
इकडे आली होय.
खाली करा, इकडे झाली का?
हम्म पण जायची हो खाईच मसन त्या ह्याच्यातनं बसाना पण. अ, दीदीची मम्मी चला की. बरं का आणि भरायला टाइम पोरांचं मला आता दोन
बसल की, काय घराची कौलं पाडतोय का काय?
बसती नाही बसती की मशीन गेल्या वर्षी नव्हती बसली.
कुणाची मशीन करून आणला का?
नाही आणला नाही जात ती पैसे दिल्याशिवाय जा रानात जात नाही.
कुणा कशाची मशीन आहे?
आणि मशीन पण बसत नव्हती.
लिंपाड म्हणाव
कशाची मशीन आहे? ये ज्ञानो शिव ये.
नाही ना,
फंटा मोडा म्हणायचं जायचं
कार्तिक तर
असं.
तर आतून डायरेक्ट मशीन इकडे आले. कुठनं ती उगाच बोगदा लिपलाय ना, ती तोंड राहिलं इकडं त्या नाल्याचं आणि ते नाल्याचं तोंडच इकडं लिपलंय.
अरे पाणी
इथले
स्टॉप करायचं आधी मध्ये.
हे धर चिवा.
जा जातो.
हे चिव इकडे.
किती जण होते तर?
ठीक आहे.
मस्त लय जणी होताय तुम्ही, काळजी करू नका.
सहा जणी झाले.
आणि काय आमचं चुकलं बिकलं तर पदरात पाडून घ्या.
हम्म.
हां
दोन्ही होत आहे की.
ते होतो.
चिव इकडे. आम्ही पाच जण दोघी जण.
अगं ओके हळदी कुकू.
जे बाप्पा लाव की, जे बाप्पा देवाला लाव, जे बाप्पा, जे बाप्पा लाव.
मग सात जणी होताय तुम्ही.
ये चल.
तू लाव की.
इथे की आजी आजी बरं ये. हा
हा, लाव, तू लाव.
हम्म, छान छान स्वीट गर्ल. तू माझ्या कपाळाला लाव की अश्विनी, सगळ्यांना गण लाव की. पाठीमाग नाही का?
पाया पडा, पाया पडा, पाया पडा,
नाही आलेत ना रस्ते पण नाही ना आता.
पाय पड.
मग खालनं तर येत नसेल की.
थोडा नारळ चला. खांदा काढ पट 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 पट.
सगळ्यांना गण लाव. तुम्ही फोडा की.
वाची आली तुम्ही मालक आहे का?
वाव का
काय तिथपर्यंत न्यायचंय काय गं?
हा
कुत्रा ठेवतो.
हं?
कुत्र बसलो.
बसलं तर चालतं ना.
तो का तो का आबाने कोयता आणलाय, तो का आबान पुढं फंटा हा ना तिकडच आहे सगळं. आमच्या तर रानातच त्या ह्याच्यातनं जायना. आम- मी म्हणलं चारी बुजवा मी इकडच्या साईडचं निम बुजवायचं.
हो मग
हो रस्ताच नाही, एव- एवढा एवढाच रस्ता आहे त्या पाईपलाईन खोदलेला.
मशीन काय आत शिरा नाही. तासभर आबादलं नाही जात, बुजवावं लागते निमित्त.
मग आणि पैसे दिले का? बुजावली का नाही?
बुजवाय लागन उद्या आता. आपण आणायचा गहू आहे आणि आमचा आहे एकाच रानात आहे.
होय, त्यांना मोठाच रस्ता ठेवायला सांगायचा होता ना.
चला मग
त्या जाळक्यांनी रस्ता होता, ती रस्ता सोडून
हा,
ए व्हिडिओ चालू या.
इकडं हे केलाय. असू दे, शापायला लागलाय. मशीन लावून पण उपयोग नाही व्हायचा.
काढायचा
हातात तरी या पाहिजे की आता काढाय होय.
पेंड्या आला, पेंड्या बांधाय तरी आलं पाहिजे.
पेंड्याचा नाही, हातातच नाही येणार.
होय.
पुढं. हा फोडा.
हा थोडा.
लय आगाप होता आमचा.
हे काय वाजा बास
काय रे बाबा. जणू काय बड्डे या.
गणपती बाप्पा मोरया. आता हे उकरायचं राहिले की आपलं.
उकरा की.
उकरा. टिकाव टिकाव नाही आता, टिकावांचा
चला तिकडे आता हा दे गुगू मग जावा. पण घेऊन ये ना.
राहू दे.
तांब्या मावशी ठेवून ये की.
मी आणलेला आणलेलं
आण धर का ठेवू तांब्या घरात नेऊन ठेव. तू जाईन तर. आणि हे आण ता- ग- नारळ घेऊन ये.
पाया
कसं झालं आमचं भूमिपूजन सांगा सगळीजण आणि कमेंट करायला विसरू नका.
घरातला पाया.
काय म्हणते अश्विनी, काय गोडधोड काहीच नाही, सगळ्यांना नारळ वाटत आता.
काय नाही काय नाही. छान छान सगळं आता.
छान छान झालं, मस्त झालं आणि शुभ मुहूर्तावर झालं
नारळ तिथं मावशीच्या घरात कुठे नारळ आहे?
हम्म.
आहे का नाही?
कुठे ठेवलंय?
तर बाय सगळ्यांना.
अश्विन कुठे ठेवलाय नारळ ग?
बाय.